मोठी बातमी येते, मोठी अपडेट येते वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणासंदर्भातली. राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांना कोर्टात हजर करणार असल्याची माहिती आहे. तसंच शिवाजीनगर कोर्टात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना हजर करण्यात येणार आहे. आपण पाहतोय वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तसंच या दोघांनाही आता कोर्टात हजर करण्यात येणार आहे. शिवाजीनगर कोर्टात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना हजर करण्यात येणार आहे. आपण पाहतोय हगवणे कुटुंबात दोन्ही सुनांचा छळ झाल्याची माहिती होती. तसंच आता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे जे वैष्णवीचे दीर आहेत, राजेंद्र हगवणे हे वैष्णवीचे सासरे आहेत, तर या दोघांनाही आता शिवाजीनगर कोर्टामध्ये दाखल करण्यात येणार आहे. शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी जाऊया थेट आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, आता दोघांनाही पकडण्यात आलेलं आहे, राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना, आणि दोघांनाही आता कोर्टात सादर करण्या हजर करण्यात येणार आहे. काय अपडेट्स आहेत या संदर्भात?
सात दिवसांच्या शोध मोहिमेनंतर अखेर पोलिसांना यश आलं आणि त्यांनी त्यांना अटक केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी मेडिकल करण्यात आली आणि आता त्यांना शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाईल. पोलिसांना जास्तीत जास्त रिमांड मिळावा याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. पोलीस कोठडी मिळावी जेणेकरून त्यांची चौकशी जी आहे ती केली जाईल. न्यायालयीन एक प्रक्रिया असते, जेव्हा अशा पद्धतीने अटक केली जाते ते पहिलं ताब्यात घेतलं जातं, त्याच्यानंतर अटक केली जाते, अटक केल्यानंतर वैद्यकीय तपासणी केली जाते आणि त्याच्यानंतर न्यायालयामध्ये हजर केलं जातं. न्यायालयात आता हजर केलं जाईल आणि पोलीस जास्तीत जास्त रिमांड मागण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणाचे धागेदोरे, या प्रकरणाचे संदर्भ नक्की कुठे कुठे जोडलेले आहेत, कोणाकोणाची इन्व्हॉल्वमेंट आहे, कोणी अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे हे दाख तपासलं जाईल. मी दाखवतोय, मी आता पुण्याच्या कसपटे वस्तीमधल्या त्यांच्या वैष्णवीच्या माहेरी म्हणजे वडिलांच्या घराची ते बघतोय आपण सातत्यानं लोक जी आहेत ती कुटुंबाच्या भेटीसाठी येत आहेत, लोक इथे सांत्वनासाठी येत आहेत, वेगवेगळे राजकीय नेते दिवसभर इथे आले, संध्याकाळपर्यंत उपमुख्यमंत्री Ajit Pawar सुद्धा येतील अशी शक्यता आहे. मात्र या सगळ्यामध्ये कायदेशीर प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, पोलिसांच्या तपास प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, राजकीय दबाव टाकला जातो यंत्रणेवरती असे आरोप जे आहेत ते केले गेले, विरोधक आरोप करतायत. रुपाली चाकणकर आल्या, रुपाली चाकणकर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी रस्ता अडवून जाब विचारले. या सगळ्या घटना घडतायत, मात्र न्याय जर का त्यांना मिळायचा असेल तर त्या कोर्ट कोर्टाने कडक शिक्षा त्यांना सुनवावी, लवकरात लवकर शिक्षा सुनवावी असं त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. मी काही वेळापूर्वी कुटुंबियांशी बोललो, त्याच्याच एक महत्त्वाचा भाग म्हणजे या प्रक्रियेतली पहिली पायरी म्हणजे त्यांना कोर्टात हजर करणं आणि ते काही वेळात केलं जाईल.
नक्कीच. पण पंकज, या सगळ्यात माधुरी मयुरी जी आहे, मयुरीचं असं म्हणणं आहे वैष्णवीची मोठी जाऊ की तिच्या पतीचा या हत्या प्रकरणाशी किंवा या मृत्यू प्रकरणाशी काही संबंध नाहीये, तर या संदर्भात काही काही अपडेट्स आहेत का?
मयुरीची आलेली प्रतिक्रिया आपण बघितली, ती म्हणते की माझा नवऱ्याचा या सगळ्यामध्ये काहीही संबंध नाही असं तिने म्हटले. उलट जेव्हा तिला मारहाण व्हायची तेव्हा मयुरी स्वतः आणि तिचा नवरा जो आहे तो तिला वाचवण्याचा प्रयत्न करायचे. जेव्हा मयुरीच्या नवऱ्याकडून म्हणजेच वैष्णवीच्या धीराकडून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला जायचा तेव्हा वेगळा संशय त्या तिच्या सासरच्यांकडनं त्यांच्याविषयी उपस्थित केला जायचा असं तिच्या वैष्णवीच्या घरचे म्हणजे बाहेरची लोकं सांगतायत. त्यामुळे नक्की या नात्यामधली गुंतागुंत आहे आणि असं असताना न्यायालयामध्ये पुरावे निश्चितच सादर केले जातील. त्यामुळे नक्की कशा पद्धतीनं का पोलीस याचा पाठपुरावा करतोय, त्याच्यामध्ये कुठेतरी कामामध्ये पोलिसांच्या कसूर केल्याचा आरोप विरोधक करतायत. मात्र आता पुढचा पाठपुरावा पुरावा करताना डॉक्युमेंट सादर करताना पोलिसांनी जर का योग्य पद्धतीने ते सगळ्या गोष्टी केल्या, योग्य सिक्वेन्समध्ये केल्या तर नक्कीच या गोष्टींचा उलगडा होईल आणि कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, कोणाची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, कोणाला इन्व्हॉल्व केलं गेलं आणि कोण याच्यामध्ये कोण याच्यामध्ये कोणाचा बळी गेला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पोलीस तपासात आणि न्यायालयामध्ये सिद्ध होतील.
नक्कीच पंकज, आता या दोघांनाही थोड्याच वेळात कोर्टात हजर करण्यात येणार आहे, मात्र यानंतर त्यांच्या अटकेची शक्यता आणखी किती वाढते किंवा त्यांच्या पोलीस कोठडीची शक्यता किती वाढते?
पोलीस कोठडी मिळणार हे नक्की आहे, कारण ही न्यायालयीन प्रक्रिया असते. न्यायालयामध्ये जेव्हा अटक केली जाते, ताब्यात घेतलं जातं, कागदोपत्री पूर्तता करून त्यांना टेक्निकली अटक केली जाते, त्याच्यानंतर वैद्यकीय तपासणी केली जाते, मग न्यायालयात हजर केलं जातं. न्यायालयात हजर केल्यानंतर पोलीस जे आहेत ते तपासणीसाठी, चौकशीसाठी पोलीस कस्टडीची, कोठडीची मागणी करतात. या पोलीस कोठडीमध्ये जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने किंवा नियमानुसार त्या गुन्ह्याच्या महत्त्वाप्रमाणे त्यांना पोलिसांना रिमांड दिला जातो किंवा पोलीस कोठडी दिली जाते. त्याच्यानंतर जेव्हा न्यायालयाला वाटतं की पोलीस कोठडीची गरज आता संपलेली आहे, चौकशी सगळी पूर्ण झालेली आहे, तेव्हा खटला न्यायालयात चालण्यासाठी त्यांना नंतर ज्युडिशियरी कस्टडी म्हणजे न्यायिक कोठडी.
नक्कीच पंकज, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. या सगळ्यावर आपण नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहतोय राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे.